भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा निवडणुकीसाठीच्या दुसऱ्या यादीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे माढ्याच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटला असला तरीही मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे आता राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. दोन हजार एकोणीस साली संजय मामा शिंदे यांनी मोहिते पाटील परिवार भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी आणली होती. पण त्यावेळी मोहिते पाटील परिवारांनी भाजपला दिलेल्या शब्दांनुसार माळशिरस तालुक्यातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना तब्बल एक लाख तेरा हजार इतके मताधिक्य दिले होते. त्या मतांच्या जोरावरच संजय मामा शिंदे यांचा पराभव झाला होता. परंतु माढा मतदारसंघातून इच्छुक असणारे मोहिते पाटील यांना डावलल्यामुळे ते काय करतील याच्याकडे सर्व माढा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.